शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. आजच्या या व्लॉगमध्ये सर्व व्ह्युअर्सचं भरपूर स्वागत आहे. 6:45 वाजलेले आहेत. आज हवा सुटली भरपूर जोरात एकदम, त्यामुळे थंडी वाजते जाम. किटली घेतलेली आहे आणि दूध आणायला चाललो. तर मित्रांनो, 9 वाजलेले आहेत. आता चाललेलो आहे खाणीवरती. चहा वगैरे पिला आणि आता खाणीवर चाललो. आता दुपारी डायरेक्ट घरी जेवायला जाणार आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे सोमवारचा बाजार असणार, तर दुपारनंतर खाण आपली बंद राहील.
हंबा झाले तुम्ही, हंबा झाले. मी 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 मी. आव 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 माव. आव. हे गडिया, काय केलीच? कॅमेरा बघितला की हसतच.
हंबा झालास, हंबा झालीच. अरे बाप रे, हंबा झालाच. हाव हाव हाव. मुमू मुमू. जगा कुठं येतोय मध्येच?
गरमागरम बेसनची पोळी आणि चपाती मस्त पैकी. आंबाला मारायची नुसतं एवढ्या नाही. गरमागरम चाय पितो आता आपण. नालायक पोरगी. तर 5 वाजलेले आहेत आणि झाडांना पाणी मारतो. ही टोमॅटोची झाडं आपण मागे एकदा लावलेली, व्यवस्थित लक्ष दिले नसल्यामुळे आणि बरोबर पाणी दिले नसल्यामुळे त्यांची वाढ थांबली आहे. तर मित्रांनो बाहेर आलेलो आहे आणि काय काम नव्हतं आहे सध्या, तर शेणकुटं गोळा करत होतो. थोडीशी पोतं भरलं आहे हे बघा. आता शेणकुटं जमा करूया अजून एक तासभर, म्हणजे 6-6:30पर्यंत, 6-6:30पर्यंत, आणि मग घरी जाऊया. मित्रांनो 5:45 वाजलेले आहेत आणि पूर्ण पोतं भरलं. हे बघा, हात बघा माझा पकडलेला आहे इकडे, संपूर्ण पोतं आहे. जवळपास 30 किलोच्या आसपास असेल, 25-30 किलोच्या मध्येच असेल. तर चाललं घरी.
पवायला येणार गणपती बाप्पा कुठं? <laughs> येडपाट असं बोलतात का देव बाप्पाला? येडू कुठली. कशाला काढलीस चप्पल? चप्पल मध्ये पाणी जात, जाऊन दे की मग.